शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतीमालाला हमीभाव देण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये प्रहार संघटनेकडून मशाल आंदोलन करण्यात आले. रात्री दहाच्या सुमारास प्रहार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी थेट मशाली घेऊन आमदारांच्या घरावर धडकले. निवडणुकीपूर्वी आणि अधिवेशनात देखील राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या बाबतीत आश्वासन दिली, मात्र त्यांची पूर्तता केली नाही. कर्जमाफी, सातबारा कोरा, शेतीमाल हमीभाव याबाबत कोणत्याच आमदाराने अधिवेशनात आवाज उठवला नाही. त्यामुळे आमदारांच्या निवासस्थानी मशाल घेऊन शेतकरी धडकले. नांदेडमध्ये भोकरचे आमदार श्रीजया चव्हाण, नायगावचे आमदार राजेश पवार यांच्या निवासस्थानी शेतकऱ्यांनी आंदोलन केले. दोन्ही आमदार उपलब्ध नसल्याने आपल्या मागण्यांचे निवेदन त्यांच्या घराच्या गेटपुढे चिकटवण्यात आले. आमदारांनी शेतकऱ्यांचे प्रश्न उचलले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
दिव्यांग बांधवांच्या मागण्या संदर्भामध्ये. बरं साहेब. नाही साहेब, आपला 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 प्रतिनिधी कोणीतरी द्यावा, त्यांच्या हातामध्ये आम्ही निवेदन देऊ साहेब.
नाही, मो- मो- मोल मागे.
साहेब, या राज्याचे राज्यमंत्री तथा आपले बच्चूभाऊ कडू साहेब यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत महाराष्ट्रामध्ये या शेतकऱ्याच्या मागणी संदर्भामध्ये आपल्यापर्यंत निरोप पोहोचवला होता साहेब. आपण आज या ठिकाणी नांदेड या ठिकाणी आपल्या राहत्या घरी आपण राहायला पाहिजे होतं अशी आमच्या सर्वांची मागणी होती आणि प्रस्ताव पण होता, पण आपण नाही आहात तर आपला प्रतिनिधी द्यावा म्हणलं, आम्ही निवेदन आपला देण्यासाठी आलो साहेब. ते प्रशासकीय कर्मचारी आहेत, त्यांच्या हातात आम्हाला निवेदन कसं देता येईल? मग आम्ही इथं घराला चिटकून जातो ना साहेब, मग तुम्ही उद्याला येऊन घेऊन हे करा ना, त्याला त्याची नोंद घ्या ना साहेब.
चालते चालते तसं.
आम्ही असं कसं जमल साहेब? तुमचं घर आहे, तुमच्या घरी आम्ही देतो, तिथे चिटकवतो. हा, संबंधित प्रशासनाला आम्ही दिलेली आहे साहेब, पण आम्ही एक जे कॉफी आहे आपल्या घराला चिटकून जातो.
शेतकऱ्यांचा आवाज विधानसभेत, शेतकऱ्यांचा आवाज विधानसभेत, शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. या राज्यातल्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. या राज्यातल्या.